निलेश राणे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणाला समर्थन देण्यासाठी मी इथे उभा आहे. समर्थन देत असताना महामहिम राज्यपालांनी महाराष्ट्राच्या अनेक विषयांचा उल्लेख केलेला आहे. हा विषयांचा उल्लेख करत असताना ह्या सगळ्या विषयांच्या खोलात जाणंही तितकंच गरजेचं आहे. भाषणाच्या सुरुवातीलाच मी मराठी भाषेला केंद्र सरकारने जो अभिजात दर्जा दिला त्याबद्दल मी केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे दोघांचेही आभार व्यक्त करतो. हे सांगत असताना राज्यपालांनी ज्या ज्या गोष्टींचा उल्लेख या अभिभाषणामध्ये केला आहे, जसं मी म्हटलं त्याच्या खोलात जाणं गरजेचं आहे. आजच सकाळी एका सदस्याने इथे राजकोट किल्ल्याचा उल्लेख केला. किल्ल्यावर जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या गोष्टीचा उल्लेख आज ह्याच सभागृहामध्ये एका सदस्याने केला. मी त्या सभागृह त्या सदस्यांचं नाव घेऊ इच्छित नाही, कारण का तो माझा मतदारसंघ आहे म्हणून काही गोष्टी स्पष्ट करणं गरजेचं आहे. जेव्हा पुतळा कोसळला त्यानंतर जे काय त्याच्यावरती झालं त्याच्यावरती कारवाई करा अशी आमचीही मागणी होती आहे आणि लवकरात लवकर दोषींवर कडक कारवाई व्हावी ही मागणी आमची देखील आहे, तेव्हाही होती. पण तेव्हा आम्ही एक आरोप केला होता, तेव्हा माझं एक म्हणणं होतं जे मी तेव्हा मांडलं होतं. तेव्हा मी या सभागृहाचा सदस्य नव्हतो. माझ्या अगोदर जे ह्या सभागृहाचे सदस्य होते आणि ह्याच मतदारसंघातले होते ते त्या स्पॉटवर पंधरा मिनिटात पोचले कसे हा मी प्रश्न उपस्थित केला होता. तो पुतळा पाडला की पडला हे आम्हालाही ऐकायचं आहे, आम्हालाही बघायचं आहे. एक आमदार कॅटेगरीचा माणूस, एक आमदार तिथे पंधरा मिनिट कसा पंधरा मिनिटात कसा पोचतो हे विचारायचे नाही प्रश्न. तुम्ही सत्ताधाऱ्यांवर टीका करू शकता, आणि म्हणून मी तेव्हाही मागणी केली होती की ते जे कोण आमदार होते माझ्या अगोदर या मतदारसंघातले, त्यांचे सी डी आर चेक करण्यात यावे, त्यांच्या ड्रायव्हरचे सी डी आर चेक करण्यात यावे, त्यांच्या आजूबाजूच्या सहकाऱ्यांचे. आम्ही एस पीला पत्र देखील दिलं की त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, कारण का छत्रपती शिवाजी महाराज आमच्या आस्थेचा विषय, आमची ओळख आहे आणि म्हणून अशा विषयामध्ये कधीही तडजोड होणार नाही, करणार देखील नाही. पण असं जर कोणी जाणून बुजून केलं असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे, हे मी मागणी तेव्हाही केली होती आणि आज सभागृहाच्या माध्यमातून परत एकदा करतोय, कारण का या गोष्टीचा उल्लेख झाला सकाळी आणि हा विषय माझ्या मतदारसंघातला आहे म्हणून ह्याचं स्पष्टीकरण देणं हे गरजेचं होतं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये ज्याचा उल्लेख आता राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये झाला, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, टुरिझम सेक्टर असेल, अशा मोठ्या प्रमाणामध्ये आपण उल्लेखनीय काम करतोय राज्य म्हणून, याचा उल्लेख राज्यपालांच्या भाषणात झाला. अध्यक्ष महोदय, मला फक्त तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. मॅन्युफॅक्चरिंग ह्याच्यावर जर आपण लक्ष केंद्रित केलं आणि त्याच्यावरती जर भरीव काम झालं, होतंय, शंभर टक्के होतंय, कारण का ज्या ज्या गोष्टींचं महाराष्ट्रामध्ये मॅन्युफॅक्चरिंग होतंय ते अनेक परदेशामध्ये होत नाहीयेत, त्या गोष्टीचाही सरकारचं मला मला मनापासून अभिनंदन करायचं आहे. पण मॅन्युफॅक्चरिंग हा असा सेक्टर आहे, हा जॉब क्रिएटर आहे, जॉब क्रिएशन होऊ शकतं या मोठ्या प्रमाणामध्ये या सेक्टरच्या माध्यमातून. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ जर आपण बघितलं तर तीन लाख सात हजार काहीतरी स्क्वेअर किलोमीटरचं क्षेत्रफळ आणि जपानचं क्षेत्रफळ जर आपण बघितलं, देशाचं जर क्षेत्रफळ बघितलं तर तीन लाख सत्याहत्तर हजार स्क्वेअर किलोमीटर एवढं क्षेत्रफळ, म्हणजे महाराष्ट्र आणि जपान काही सत्तर हजाराच्या फक्त क्षेत्रफळाच्या अंतरावर आहे. आणि म्हणून जपान हे मॅन्युफॅक्चरिंग, कारण का अभिभाषणामध्ये असा उल्लेख झाला आहे की महाराष्ट्राची आपण इकॉनॉमी वन ट्रिलियन डॉलरपर्यंत न्यायची आहे, तर वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी जर आपल्याला करायची असेल तर मॅन्युफॅक्चरिंगला तेवढंच महत्त्व देणं तेवढंच गरजेचं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. आणि फक्त उल्लेख केला म्हणून सांगतो, जपानमध्ये फक्त ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी या मॅन्युफॅक्चरिंगवर तिकडची इकॉनॉमीचं बोलत नाहीये, फक्त मॅन्युफॅक्चरिंग हे दोन ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचलेलं आहे. फक्त एका विषयावरचं मॅन्युफॅक्चरिंग आणि त्याचं त्याची उलाढाल आज जर ते दोन ट्रिलियन डॉलरपर्यंत करू शकतात तर महाराष्ट्र कुठे मागे राहायला नको, म्हणून मी याचा उल्लेख केला. आज अनेक जसे पोर्ट पोर्टचा उल्लेख झालेला आहे, आज Kokan मध्ये आम्ही आम्ही किनारपट्टीची आमची सगळी मतदारसंघ, अध्यक्ष महोदय आपणही Kokan आतून आहात, या सगळ्या किनारपट्टीच्या मतदारसंघामध्ये पोर्ट आहेत, शंभर टक्के आहेत, पण या पोर्टची उलाढाल किती होते, ह्यांचे किती ॲग्रीमेंट साईन झालेत, कुठल्या देशांची साईन झालेत. आज जर जेव्हा आम्ही पोर्टच्या दिशेने जातो, पोर्ट बघतो, ते कस्टम ऑफिसर तिकडे बसलेले असतात, पण आपल्याला जसं मी सांगितलं फक्त उल्लेख नाही तर खोलात जाणं गरजेचं आहे. किती ॲग्रीमेंटवर तो पोर्ट चालू आहे. जेव्हा ॲग्रीमेंट झाली सरकार बरोबर तेव्हा सरकारला काय काय सांगितलं होतं की आम्ही काय काय देणार आहोत तो पोर्टच्या नावाखाली, आणि आता तिकडे काय आहे अस्तित्वामध्ये ह्याचं कधीतरी ऑडिट झालं पाहिजे. पोर्ट आपण आता पण पालघरला एक पोर्ट आहे ज्याचा उल्लेख आहे अभिभाषणामध्ये, पालघरला आता या अभिभाषणामध्ये पण एक उल्लेख आहे पालघरला एक नवीन पोर्टचं. Kokan मध्ये पोर्ट आहेत पण ते अजून गतीने चांगले चालवण्यासाठी, चांगले करण्यासाठी सरकारला त्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. इथे इथे आपल्याच भाषणातून उल्लेख झाला बांबू लागवडीचा, ऑल्टरनेट फ्यूल म्हणून बांबू लागवड मोठ्या प्रमाणात व्हावी असं भाषणामध्ये राज्यपालांचा उल्लेख आहे. आपण लँडस्लाईडचा मुद्दा काढला. साहेब, मी ज्या मतदारसंघातून येतो कुडाळ आणि त्या परिसरामध्ये माणगाव आणि त्या वरच्या सह्याद्रीच्या पायथ्याच्या गावांशी अनेक शेतकऱ्यांनी तेव्हा बांबू लागवड करायचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला, कारण का तिकडे फक्त लँडस्लाईडचा विषय नाहीये, इथे ग्रीन कव्हरचाही उल्लेख झाला. सर्वात मोठं ग्रीन कव्हर जर कुठे असेल तर ते आमचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. सर्वात जास्त जर कुठे पाऊस पडत असेल दुसऱ्या क्रमांकाचा, सरासरी चार हजार मिलीमीटर आमच्याकडे पाऊस पडतो. तर अनेक जनावरं वरती सह्याद्रीच्या पायथ्याशी येतात, शेतामध्ये घुसतात आणि म्हणून काही शेतकऱ्यांनी तेव्हा तिथे बांबू लागवड केली होती. सर्वात मोठा प्रश्न बांबू लागवडीचा तो फॉरेस्ट डिपार्टमेंटशी निगडीत आहे की जेव्हा बांबू एका ठराविक हाईटपर्यंत जातो, उंचीपर्यंत जातो, त्याला कोंब निघतो आणि तो कोंब जंगलातले वानर खातात. हा विषय एवढा गंभीर आहे की तो जो कोंब खाल्ला जातो त्याच्यानंतर ती लागवड करून काहीच उपयोग नाही, ती फेल जाते लागवड. आणि म्हणून अनेक शेतकऱ्यांनी माझ्या मतदारसंघामध्ये बांबू लागवड केल्यानंतर सुद्धा थांबवली. तर हा जो फॉरेस्ट डिपार्टमेंटचा हा जो विषय आहे, आज साहेब फॉरेस्ट डिपार्टमेंट आपलं काय करतंय ह्याच्यावरती एक वेगळं हा वेगळा एक विषय होऊ शकतो. आज सर्वात जास्त लाकडी लाकडं कुठे तोडली जातात, सर्वात जास्त ग्रीन कव्हर कुठे आहे? आमच्याच मतदारसंघामध्ये. या जनावरांचा बंदोबस्त कोणाला करायचा आहे? डिस्ट्रिक्ट फॉरेस्ट ऑफिसरला. डिस्ट्रिक्ट फॉरेस्ट ऑफिसरकडे इन्फ्रास्ट्रक्चर कुठे आहे विचारा.
हे सगळे जे जनावर खाली खाली येतात, जंगलातून खाली येतात, शेतामध्ये घुसतायत, शेतकऱ्यांचं नुकसान करतायत, फॉरेस्ट डिपार्टमेंट कुठे आहे? फॉरेस्ट डिपार्टमेंटला विचारलं पाहिजे, तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नसेल सरकार म्हणून आपण दिलं पाहिजे. पण जोपर्यंत या जंगलातून आलेल्या या जनावरांचा आपण जोपर्यंत बंदोबस्त करत नाही तोपर्यंत बांबू लागवड असेल, ऑल्टरनेट फ्यूल म्हणून आपण ज्याला ज्याचा उल्लेख केला महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये, ऑल्टरनेट फ्यूल जर बांबू लागवडीतून येणार असेल तर त्याचं संरक्षण, बांबूचं सगळं संरक्षण हे कोण करतंय जनावरांपासून, ह्याचाही <clears throat> ह्याचाही विचार व्हावा. आरोग्याबद्दलही राज्यपालांच्या भाषणामध्ये उल्लेख आहे. माझ्या मतदारसंघामध्ये एक प्रॉब्लेम झाला आहे. आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटल आहे, डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटल प्रत्येक जिल्ह्यात आहे. नवीन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज दोन हजार एकोणीसमध्ये ज्यांचं सरकार आलं, ते दोन हजार एकोणीसमध्ये ज्या सरकार जे आलं त्यांनी एक नवीन गव्हर्नमेंट कॉलेज तिथे काढलं. ते ठीक आहे, केंद्र सरकारच्या परवानगीतून आलं, त्याच्यातला पाठपुरावा झाला, सगळं मान्य, आम्हाला पाहिजेच होतं, असं काही नाही की नको होतं. पण आता प्रॉब्लेम असा झाला आहे, जसं मी सांगितलं फक्त उल्लेख करून नाही, त्याच्या खोलात गेलं पाहिजे. आता प्रॉब्लेम असा झाला आहे की सिव्हिल हॉस्पिटल जे होतं त्याची व्यवस्था उचलून आता मेडिकल कॉलेजकडे वळवली झाली. आता धड पेशंट इकडे जेव्हा जातो त्याला उपचार धड तिकडे मिळत नाहीयेत आणि ही व्यवस्था तिकडे हलवल्यामुळे पन्नास टक्के व्यवस्थेवर मेडिकल कॉलेज चालू आहे. आपण कसले डॉक्टर बाहेर काढणार आहोत? पाच वर्षानंतर जेव्हा ते डॉक्टर बाहेर येतील काय शिक्षण घेऊन येणार आहेत? आज तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर बघा. मी मागे कुठेतरी एका ह्याच्यावर बोललो होतो, साहेब एकशे तीस डॉक्टरची गरज आहे, आमचा जिल्हा फक्त तीस डॉक्टरांवर चालला आहे. क्लेरिकल स्टाफ एकशे आठची गरज आहे, आमचा जिल्हा फक्त आठ वर चाललाय, आठ. नर्सेस चारशेची गरज आहे, आमची आम्ही अडतीस वर चाललोय. गरीब लोक जातात ना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, कसा उपचार घेणार आहेत? आपण स्कीम बद्दल बोलू, हे हे देऊ ते देऊ, पण त्याच्यावरती कधीतरी आपल्याला उपाय काढावा लागेल. मी सरकारला मनापासून आग्रह करतो की या या गोष्टींचा गांभीर्याने विचार करावा. जे मेडिकल कॉलेज आहेत, जे नवीन आहेत, त्यांना त्यांची इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, त्यांच्या फॅसिलिटीसाठी वेगळी, त्यांच्या मॅनपॉवरसाठी वेगळी व्यवस्था करून द्यावी, जेणेकरून ते सिव्हिल हॉस्पिटलकडून काही डिस्टर्ब होणार नाही आणि इकडची व्यवस्था तिकडे जाणार नाही. ह्याचाही उल्लेख <clears throat> मला या निमित्ताने करायचा आहे. मिल्क डेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये उल्लेख आहे मराठवाडा रिजनचा आणि विदर्भ रिजनचा. मोठ्या प्रमाणामध्ये Kokan आमध्येही दूध उत्पादन होऊ शकतं. तर मला सरकारला विनंती करण्याची करायची आहे की आपण दूध उत्पादन हे जे दोन रिजन जे निवडले तर तिसरं Kokan निवड निवडावं आणि कोकणालाही त्याच्यामध्ये ॲड करावं, ही विनंती मी <clears throat> सरकारला या निमित्ताने करत आहे. टुरिझमचे अनेक पन्नास स्पॉट काढले गेलेत. या पन्नास हे पन्नास स्पॉट कुठल्या धर्तीवर काढले गेलेत मला माहीत नाही, त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख नाही, पण पन्नास स्पॉट काढले गेलेत. आता आपल्याकडे सागरी <clears throat> किनारपट्टी आहे, मोठ्या प्रमाणात टुरिस्ट आपल्याकडे वळतात, पण जोपर्यंत टुरिझममध्ये साहेब आपल्यालाही माहिती आहे, आपलाही मतदारसंघ बाजूच्या जिल्ह्यातच आहे, आपल्यालाही माहिती आहे, जोपर्यंत टुरिझममध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट करत नाही, आपण परदेशात जातो कशासाठी जातो, तिथे काहीतरी वेगळं आहे, तिथे काहीतरी स्वच्छ आहे, तिथे काहीतरी बघण्यासारखं आहे, असं मार्केटिंग केली जाते. आपण कुठेतरी मार्केटिंग करायला कमी पडतोय, तर त्याची मार्केटिंग व्हावी. <clears throat> आम्ही आमच्याकडे दाखवण्यासारखं खूप आहे, पण मार्केटिंग कमी असल्यामुळे टुरिझम हा क्षेत्र जो आहे तो मागे पडला असं मला वाटतं. जेवढं आपण आरोग्यावर महत्त्व देतो, जेवढं आपण शिक्षणाला महत्त्व देतो, तेवढंच आपण टुरिझमलाही महत्त्व दिलं पाहिजे. जसं गोवा राज्य करतं, आज गोवा राज्याची अर्धीपेक्षा जास्त इकॉनॉमी ही टुरिझमवर आधारित आहे आणि म्हणून आज कुठल्या कुठे गोवा गेला, आपल्या बाजूचं राज्य आहे आणि ते कुठल्या कुठे निघून गेलंय. या गोष्टीचा विचार व्हावा. टुरिझम फार महत्त्वाचं क्षेत्र आहे. नुसतं एक दोन स्पॉट आपण निवडले, त्याला कुठेतरी आपण डेव्हलप केलं. साहेब मी आपल्याला एक उल्लेख करतो, माझ्या मतदारसंघामध्ये देवबाग किनारपट्टी आहे, एक सुंदर गाव आहे, आता जागतिक दर्जाचं गाव झालेलं आहे, संगमाचं गाव आहे, समोर समुद्र आहे आणि एका बाजूला बॅकवॉटर आहे आणि मधोमध ते गाव आहे. या गावा या गावामध्ये जाताना जो रस्ता आहे अतिशय सुंदर गाव आहे, पण टुरिझम एवढे लाखो तिकडे ऑक्युपन्सी, त्या एका गावाची ऑक्युपन्सी ऐंशी टक्के आहे. या ऐंशी टक्केच्या ऑक्युपन्सीच्या गावामध्ये, म्हणजे टुरिस्टांची ऑक्युपन्सी मी सांगतोय, हे सगळं जे काय तिकडे ते जे ते जे येतात, आज आम्हाला तिकडे बंधारा जर बांधायचा असेल तर आम्हाला सी आर झेडकडे जावं लागतं. सी आर झेडची एक फार मोठी अडचण किनारपट्टीच्या गावांसाठी झालेली आहे. सी आर झेडचं काहीतरी आपल्या सरकार माध्यमातून व्हायला पाहिजे की तिकडे जर एक दगड जरी मला हलवायचा असला, तिकडे एक दगड जरी टाकायचा असला तरी आम्हाला सी आर झेडची परवानगी घ्यावी लागते. एका गावाला वाचवायचं कसं? जर मोठी लाट आली, देव न करो परत कधी सुनामी आली तर परत ते गाव अडचणीत येणार, परत ते गाव धोक्यात येणार, आम्हाला ते गाव हलून दुसरीकडे न्यावं लागतं किंवा लागेल अशी परिस्थिती निर्माण होईल. रोज ती जमीन खचत चालली आहे, पण आम्हाला तिकडे बंधारा बांधण्यासाठी कुठेतरी सी आर झेडकडे जावं लागतं. ते शिथिल करावे, ते सी आर झेडचे जे काय नॉर्म्स आहेत ते रिलॅक्स करावे अशी मागणी मी सरकारकडे करतो. आणि शेवटचा फक्त शेवटचे दोनच मुद्दे मांडून माझं मनोगत मी संपवतो, ज्याचा उल्लेख मी सकाळी औचित्याच्या मुद्द्यावरून मच्छीमारांचा केला होता. साहेब, मच्छीमारांचा जो मुद्दा आहे तो अतिशय बिकट होत चाललेला आहे. मच्छीमार वर्ग असा आहे जो कधी कोणाकडे जास्त काय मागत नाही, जो कधी कुठल्या मीडियाच्या झोतात येत नाही. त्यांना जे हवं असतं ते आपलं आपलं ते भांडत असतात, आपलं आपलं ते मांडत असतात. पण ज्याचा उल्लेख मी सकाळी केला, की ह्या बाहेरच्या ज्या बोटी आहेत, मी परत ते सगळं बोलणार नाही, पण ह्या ज्या कर्नाटकाच्या बोटी आहेत, ज्या आंध्राच्या बोटी आहेत, जे डीप फिशिंग करणाऱ्या बोटी आहेत, एल ई डी फिशिंगच्या ज्या बोटी आहेत, त्याचा <clears throat> जर आपल्याला कायमचा बंदोबस्त करायचा असेल तर आपल्याला त्याच्यावर एक पॉलिसी बांधा बनावी लागेल. आपण नुसतं समुद्रामध्ये दोन चार बोटी पाठवून तिकडे युनिफॉर्मचे पोलीसवाले पाठवून काही होणार नाहीये. असे प्रयोग झाले, मच्छीमार स्वतः गेले, पेट्रोलच्या हातात बाटल्या घेतल्या, समोरच्यावर फेकण्याचा प्रयोग झाला, पण त्याच्यातून काही थांबलेलं नाही. उलटे आमचे मच्छीमार मार खाऊन आले, त्यांच्यावरती केसेस सुद्धा झाल्या नाहीत, जे समोरचे ज्यांनी आमच्यावर हल्ले केले त्यांनी. साहेब, ह्याच्या बाहेरून बोटी येत आहेत, त्यांना पेट्रोल कोण देत आहे? सगळ्या प्रायव्हेट कंपन्या देत आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जर त्यांना पेट्रोलच दिलं नाही तर ते समुद्रात येणार कसे? <clears throat> Petrol diesel म्हणजे त्यांचा जो ऑइलचा जो भाग आहे तो, यांना जर आपण ही रोख लावली नाही तर हे राजरोजपणे जसे येत आहेत, रोज रोज घुसखोरी करतायत. अहो ते एक साधी छोटी मासळी सोडत नाहीये समुद्रामध्ये. झालं, दोन मिनिटात माझा विषय संपवतो. कारण का त्यांचे त्यांची जाळी जर बघितली ती एवढी असतात की आपल्या पारंपरिक मच्छीमारांना काही मिळत नाही त्याच्यातून. आपण त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना काढल्या पाहिजे. आणि माझा साहेब शेवटचा मुद्दा गो हत्येचा. साहेब, महाराष्ट्रामध्ये गो हत्या ही थांबली पाहिजे. राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये जरी याचा उल्लेख नसला तरी माझ्या मतदारसंघामध्ये, रत्नागिरीमध्ये, माझ्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये हे उघड चाललेलं आहे. हे उघड धंदे करतायत, यांचा नेक्सस आहे. आंदोलनं केली तरी हे थांबत नाहीयेत. अनेक आंदोलनं झाली, आम्ही अनेक अनेक आंदोलनं केली, अनेक आंदोलनामध्ये आमच्यावर केसेस झाल्या, पण ही गो हत्या थांबत नाहीयेत, ह्यांचा व्यापार थांबत नाहीये. ह्यांच्यावर जर कडक कारवाई केली नाही तर उद्या कायदा कोणाला तरी हातात घ्यावा लागेल अशी परिस्थिती इथे आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, गो हत्येबद्दल आपण आपल्या सरकारने, कारण का बहुमतामध्ये आपलं सरकार आहे, हिंदुत्वाचं आपलं सरकार आहे, तर आपण आज आपल्या गोमातेला जर आपण संरक्षण करू शकलं नाही तर आपण कुठल्या सरकारकडे जाऊन कसली मागणी करणार आहे आणि कसल्या गोहत्या आपण थांबवणार आहे? म्हणून ह्याच सरकारकडे माझी मागणी आहे की साहेब, या गोहत्या थांबल्या पाहिजे, ही तस्करी थांबली पाहिजे आणि जे याला जबाबदार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. एवढं बोलून मी राज्यपालांच्या अभिभाषणाचं समर्थन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.